नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता कोणकोणत्या महिलांना फक्त पाचशे रुपये मिळणार आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की आता त्या लाडक्या बहिणींना आता पाचशे रुपयेच मिळणार. तर यामध्ये मित्रांनो, यामध्ये कोणकोणत्या महिला आहेत की ज्यांना हे फक्त पाचशे रुपयेच मिळणार आहेत याविषयी सविस्तर अशी माहिती आपण इथे पाहूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून काही महिलांच्या बँक खात्यात केवळ पाचशे रुपये जमा झाल्याची माहिती समोर आली. दीड हजार रुपयाऐवजी पाचशे रुपये खात्यावर का जमा झाले याबाबत महिला गोंधळात असतानाच आता त्या संदर्भातील माहिती पुढे आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पी एम किसान, मित्रांनो इथे पाहू शकता की लाडकी बहीण योजनेमध्ये पी एम किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून लाभ मिळतो. तसेच या महि महिलांना दरमहा पंधराशेऐवजी पाचशे रुपये देण्यात येत असल्याची माहिती महिला व बालकल्याण विभागाने दिली. शासनाने जुलै दोन हजार चोवीसपासून ही योजना सुरू केली. या योजनेद्वारे पात्र महिलांना जुलै दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत नऊ महिन्यांचे पैसे मिळाले आहेत. मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत नऊ महिन्यांचे पैसे मिळालेले आहेत. तसेच लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये कधी मिळणार याचीही प्रतीक्षा आता आहे. राज्य सरकार अक्षय तृतीयाला खात्यात पंधराशे रुपये पाठवणार असल्याचीही चर्चा आहे. तर मित्रांनो, यामध्ये शासकीय योजनेचा लाभ न घेणाऱ्यांनाच दीड हजार. तर यामध्ये अशी महत्त्वाची माहिती इथे पाहू शकता मित्रांनो की शासकीय योजनेचा लाभ न घेणाऱ्यांनाच दीड हजार रुपये. तर काय आहे पाहू शकता की कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ नसलेल्या महिलांनाच आता दीड हजार रुपये मिळणार आहेत. निराधार योजनेतून पैसे घेणाऱ्या महिलांना लाडक्या बहिणींचा लाभ बंद केला आहे. सन्मान योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना फक्त पाचशे रुपये पाठवण्यात येत आहे. तसेच दोन्ही योजने योजनातील रक्कम लाभार्थी महिलेस मिळेल. नमो शेतकरी महासन्मान निधी आणि पी एम किसान सन्मान निधी या योजनेतून दरवर्षी प्रत्येकी सहा हजार रुपये दिले जातात. म्हणजेच एखादी महिला या दोन्ही योजनांची लाभार्थी असेल तर तिला एका वर्षामध्ये बारा हजार रुपये मिळतील. उरलेल्या सहा हजार रुपयांची रक्कम प्रत्येकी पाचशे रुपयाप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून त्या महिलांना दिले जाणार आहेत. तसेच लाडकी बहीण योजनेतील नियमात दिवसेंदिवस बदल होत चाललेले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या महिला आहेत की त्यांना फक्त पाचशे रुपयेच मिळणार आहेत. तसेच शासकीय योजनेचा लाभ कोणत्याही न घेणाऱ्यांनाच दीड हजार रुपये आहे. तसेच कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ नसलेल्या महिलांनाच आता हे दीड हजार रुपये मिळणार आहेत. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वाची अशी जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.